नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो मळवली, तिथून आम्हाला जायचं आहे लोहगड. आमची कॉलेजची ट्रिप निघाली आहे. बघा आम्ही इतके जण आहोत, म्हणजे इतके नाही, खूप सारे विद्यार्थी आहेत. नंतर तुम्हाला समोर दाखवेल. आता आम्ही स्टेशनला आलो आहे, खडकी स्टेशन, पुणे. फिरायला जायचं आहे आम्हाला. तर आम्ही सध्या इथं आलो. तुम्हाला अजून समोरचा एन्जॉय दाखवतो. कसं बऱ्याच दिवसानंतर मैत्रिणी भेटलेल्या. हे बघा, आमची इतकी सारी गँग आहे, मित्र आहे, मैत्रिणी आहेत, खूप सारे लोक आहेत. हा म्हणजे काय सर, शूटिंग तर होणारच की. हे बघा सर, खूप सारे आलेले आहेत. Hi sir. हो, इथून एवढी गँग संपली, अजून तिकडं आहेत. ते बघा गँग, हे बघा, हे सगळी आम्ही मळवलीला जाणार आहे. Okay, excuse me side please. Hello, hi. तर म्हणजे काय,
लोहगड.
हा तर अरे भरपूर आहे वाटते, अजून किती आले रे असे? हो हो, खूप सारे लोक.
मामी ना मारा.
हा हॅलो मित्रांनो, कुठं आलात तुम्ही?
कसे? नमस्ते.
नमस्ते. अरे काहीतरी बोल.
काय बोलणार आता पुढे?
<laughs>
मला काय बोलता येत नाही.
हाँ, गांधी जी, इस सुनहरे वक्त पे आप दो शब्द कीजिए.
क्या दोष
किती?
गांधी जी बोलिए ना, आप कुछ तो बोलिए.
ओके, उस पे जूम करो, मेरे पे नहीं है भाई, मेरे को नहीं आता.
ए असं काय नको नको.
मैं शांत
हॅलो मित्रांनो, आता मी बसलो ट्रेन मध्ये. हे बघा मस्त सगळे जण बसलेत. आता ही आमची गँग नाही, अर्धी गँग समोरच्या डब्यात, मागच्या डब्यात असे डिवाइड बाय झालेत. हे बघा, आज चार पाच जण आम्ही इथं आलोय, चढलोय आमचा ग्रुप. अजून तिकडे चाललेत बाकीचे जण. हॅलो मित्रांनो, ही मुलगी आमच्यात काय करते ना आम्हाला काय काहीच कळत नाही. बघा, आमचं कॉलेज सोडून गेलेली. इकडे बघ, इकडे बघ, बघ बघ. हा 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 हे बघा, कॉलेज सोडून गेलेली. आमच्या ग्रुपमध्ये काय करतात? आमचा ग्रुप सोडून गेलीस ना, पण का? <laughs> थंडी लागताय. ट्रेनचा प्रवास ना मजेदार असतो, करत जावं, खरंच सिरियस. आणि ट्रिप सोबत तुम्ही नेमकीच करा, मुलांसोबत एन्जॉय करत जा. कसला भारी सीन आहे ना. You welcome to Paris, welcome to Paris.